तुमचं गणित चांगलं आहे ना आणि तुमच्या मित्राचं विज्ञान चांगलं आहे, मग गणितातले सगळे बारकावे तुम्ही तुमच्या मित्राला शिकवायला सुरुवात करा. त्याच्याकडून विज्ञानातले बारकावे तुम्ही समजून घ्यायला सुरुवात करा. तुम्हाला जे येतं ते दुसऱ्याला शिकवत जा, शहाणे करून सोडा. सगळ्या जणांना शहाणं करणं हे विद्यादानाचं अतिशय उत्कृष्ट पुण्य आहे. आणि मला खात्री आहे, एका वयाच्या विद्यार्थी जेव्हा एकमेकाला असं सांगत असतात ना, अरे मी तुला सांगतो, खरं सांगू, अरे काय नाही रे, एकदम सोपं आहे हे गणित, ही पहिली दोन स्टेप लक्षात आल्या ना, पुढच्या स्टेप एकदम सोप्या आहेत, अशा भाषेत जर तुम्ही एकमेकांना सांगितलं ना, कदाचित शिक्षकापेक्षा वेगानं तुम्हाला एकमेकांना समजायला मदत होईल. पण दोघांनी पण हा शेजार धर्म पाळला पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. अनेकदा शेजार धर्म एकट्यानेच पाळायचा आणि दुसऱ्यांनी शेजार धर्म पाळण्याचे सल्ले द्यायचे फक्त, हे योग्य नाही आहे. त्यामुळं हा शेजार धर्म आपण दररोज पाळला पाहिजे. मी त्याच्या आईवडिलांचा आदर केला पाहिजे, त्यांनी माझ्या आईवडिलांचा आदर केला पाहिजे. बोलताना त्याच्या आईवडिलांनी ठेवलेलं पवित्र नाव मी उच्चारलं पाहिजे, त्यांनी पण त्याच पवित्र नावानी माझं नाव घेतलं पाहिजे. या पद्धतीनं हा शेजार धर्म उत्तम पाळू शकतो.